सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील श्रमिक नगर येथील नवीन स्वामी समर्थ केंद्राजवळ दिनांक 23 मे 2024 रोजी मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास 3 ते 4 गाड्यांच्या काचा फोडून दहशत माजविण्याचा प्रयत्न काही अज्ञात समाजकंटकांनी केला आहे. या तोडफोडीत कार व स्कूल बसचे मोठे नुकसान झाले आहे. या परिसरात यापूर्वीही असे तोडफोडीचे प्रकार झाले असून परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलिसांनी परिस्थितीची पाहणी केली आहे. तसेच संबंधितावर कडक कारवाई करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी यावेळी केली आहे. तसेच या प्रकरणात बोलताना माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनी पोलीस प्रशासनाला जबाबदार धरत पोलिसांच्या दुर्लक्षपणामुळे असे प्रकार वाढल्याचे त्यांनी सांगितले आहे. पुढे बोलताना त्यांनी सांगितले, सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना या भागातील गुन्हेगारीबाबत वेळोवेळी सूचना व तक्रारी दिल्या असून देखील त्यांनी कोणतीही उपाययोजना केली नाही. म्हणून राजरोसपणे या भागात चोरी, खून, दरोडा, जाळपोळीचे प्रकार घडत आहे. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी तात्काळ दखल घेऊन कारवाई करावी, अन्यथा आम्ही लवकरच पोलीस आयुक्तांची भेट घेऊन हा प्रकार कथन करू. तसेच वेळ पडल्यास गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेऊन परिस्थिती निदर्शनात आणून देऊ, असे यावेळी Lokshastra Newsशी बोलताना त्यांनी सांगितले आहे.
त्रास आहे आम्हाला गाड्यांचा. दारू पिऊन खंडोबाच्या पाठीमाग गांजा ओढत बसत्यात, पोरींना छेडछूड करतात. ते तर पहिलं आहे आणि किती त्रास देतात सगळ्यांना. आणि आता रात्री पण 2लाही फुटलेली घटना, कारण लोक बोलत होती 2 वाजता गाड्या, 5 गाड्या होत्या मोटरसायकली. हा 5 रोजच आहे. आणि बसू नका म्हटलं ना की काट धरत्यात. बसलं ना तिथं बसू नका, तुम्हाला सांगितलं ना पोरांना बसू नका, लय काट धरत्यात आमचं.
आता तेच आम्हाला सकाळी समजलं आहे गाड्या फुटल्या असं. आता आम्ही बघतोय कोण काय कसं.
या ठिकाणी पोलीस आले होते?
पोलीस आले होते, बघून गेले ते काय झालंय काय नाही.
अच्छा, आपलं किती नुकसान झालेलं आहे?
आमचं आता मागच्या गाडीची काच फोडली आहे, जवळजवळ 5-1 हजारचं नुकसान झालं आमचं.
nashik पोलीस आयुक्तांना काय आवाहन करणार आपण?
हे आत्ताच एक आठवड्याआधी मागच्या गल्लीत पण असेच काहीतरी झालंय, घरांचे घरं बिरं फोडले. हे चुकीची गोष्ट चालू आहे इथं आता.
त्या आरोपींवर काय कारवाई व्हावी म्हणून काय वाटतं तुम्हाला?
आता कठोरच्या कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
भाऊ, काय प्रकार घडला, काय सांगाल?
रात्री 1 वाजता दरम्यान आवाज आला आम्हाला काचा वगैरे असा काहीतरी फेकण्याचा. आम्ही उठून बघितलं तर गाडीच्या काचा वगैरे फुटल्या होत्या आणि एकच गाडी नाही, पुढे अजून 2-3 गाड्या फोडलेल्या आहेत. रात्री 1 ते 1:30च्या दरम्यानमध्ये हा प्रकार झालेला आहे.
साधारणतः या गाडीचं किती नुकसान झालं असेल?
साधारण आता एक काच 7,000-7,500 पर्यंत जाते त्याचे. दोन्ही काचा मिळून 15-1 हजारपर्यंत आरामशीर खर्च करतो.
ही घटना घडल्यानंतर आपण पोलिसांना पाचारण केलं का?
हा, मी पोलिसांना फोन केला होता. पोलीस बोलले की येतो थोड्या वेळात आणि पोलीस पण आता येऊन गेले. त्यांनी पण सगळा प्रकार बघितला, नंबर वगैरे सगळ्यांचे घेऊन गेले आत्ताच.
nashik पोलीस आयुक्तांना काय आवाहन करणार आपण?
त्यांना एवढंच आव्हान आहे की लवकरात लवकर अशा समाजकंटकांना पकडून काहीतरी कठोर कारवाई करावी, जेणेकरून अजून दुकानाचं नुकसान होणार नाही गरीब लोक.
आपलं नाव काय?
गणेश दिलीप पाटील.
हा कुठला परिसर आहे?
हा श्रमिक नगर, स्वामी नवीन स्वामी समर्थ केंद्र.
दादा, काय झालं? काय कसं काय केलं हे?
सांगा त्यांना आजी काय झालं.
कुणाची गाडी आहे ती?
आमचीच आहे ना दादा. हात मोडेले दादा, आता हात मोडा गाडीवाल्याने, हात मोडा, अजून मला साथी त्याचा.
कोणी फोडली काय माहिती आहे का तुम्हाला?
काय करत, खायला नाही प्यायला नाही, कशी लेकरं नुसतं.
हां,
असं वाटतं मला nashik शहरामध्ये इतकी गुंडागर्दी चालू झाली आणि असं वाटतं रहिवाशांनी राहावं की राहावं असे इथून परिस्थिती झाली आहे. आज घटना होत असेल तर अशक्य लोकांना राहणं मुश्किल आहे. तरी शासनाने याला आवर घालावा अशी माझी शासनाला विनंती आहे.
आज या ठिकाणी माजी सभागृह दिनकर अण्णा पाटील या ठिकाणी भेट दिलेली आहे. आपण त्यांच्याकडून काय अपेक्षा करतात?
अण्णांनी या नागरिकांना संरक्षण द्यावं, त्यांचे लहान मुलं असेल, गाड्या घोड्या असेल, त्यांचं बचाव कार्य अण्णांनी करावं अशी अण्णाकडे विनंती करतोय.
आपलं नाव काय?
शिवाजीपुरा थोरात. अण्णा करते, अण्णाच्या पर्यंत कार्य करते काहीतरी, अण्णा मदत करते अण्णा.
या ठिकाणी मंगळसूत्र चोराचे प्रमाण देखील वाढलेले आहे.
मग घरात येऊन चोरी करा ना, करायचं कामच आहे ना त्यांचं.
येत आई
काय?
आपल्या सातपूर शांत राहावा म्हणून आपण काय आवाहन करणार पोलीस आयुक्तांना?
हा.
रात्री काही टवाळखोरांनी या परिसरातील 3 गाड्या ज्या फोडण्यात आल्या, काचा फोडल्या असेल, गाड्यांचं नुकसान केलेलं आहे. खरं तर पाहतात की बरेच दिवसापासून इथं असं नेहमी टवाळखोरांचा हैदोस चालू आहे. याच्यावर कुठल्याही प्रकारे जास्त नियंत्रण करण्यात येत नाही. अण्णा नेहमी वारंवार सातपूर पोलीस स्टेशन असेल, गंगापूर पोलीस स्टेशन असेल, या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना भेटून पत्र देत असतात, सगळ्यांशी संपर्क साधत असतात. 24 तास नागरिकांशी संपर्क साधून सुद्धा जर असं नेहमी होत असेल तर याला काही अर्थ नाही उरलेला आहे. कायदा सुव्यवस्थेची फार गरज झालेली इथं. मी आपल्या सर्वांच्या मार्फत अण्णांना परत एकदा अशी विनंती करतो की याला काहीतरी आपण ठोस काय निर्णय घेऊन काहीतरी याच्यामध्ये हे सुधारणा झाली पाहिजे याच्यामध्ये, नाहीतर नागरिक फार परेशान झाले. आता हे लोक बोलले ना की आम्हाला nashikमध्ये राहावंसं की नाही असे प्रश्न पडलेला आहे लोकांना.
असं होऊन गेलं खरं. हा रिअल आहे.
ते लोक डायरेक्ट म्हणतात की आम्ही nashikमध्ये राहायचं की नाही, जायचं इथून निघून, अशी परिस्थिती आलेली.
इथला कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा म्हणून आपण अण्णाच्या माध्यमातून काय प्रयत्न करणार?
इथून मागे गेल्या वेळेस पण भरपूर दिवस झाले अण्णा नेहमी प्रयत्न करतात की अण्णांनी त्यांना फोन केल्यानंतर ते रात्री गस्त वाढवतात, पेट्रोलिंगच्या गाड्या वाढवतात, येतात, ते चक्कर मारतात, परंतु हे तेवढ्या पुरतं जेवढं असतं, नंतर काही होत नाही या गोष्टीला.
तेवढं पडतं
हे पुढे आळा घालण्यासाठी अण्णांनी परत पुढे येऊन याच्यावर काहीतरी मार्ग
ठोस उपाय आणखी मन
बुलेट गाड्या फटाकड्या आणि.
अण्णा, गेल्या अनेक दिवसांपासून सातपूर हा गुन्हेगारी मार्ग हा अवलंबला जात आहे. या ठिकाणी अनेक प्रकार होत आहे. तर आपण या ठिकाणी रात्री काही जणांच्या 3-4 गाड्या फोडलेल्या आहे, फोर व्हीलर. काय सांगणार अण्णा आपण?
सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना वारंवार तक्रारी करूनही मोठ्या प्रमाणामध्ये सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हेगार इतके वाढले, परंतु त्या दोन्हीही पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडून गुन्हेगारांना आवर घातला जात नाही. आम्ही आता माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेबांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडे तक्रार करणार आहोत. जर वारंवार सांगूनही जर त्याच्यावर फरक पडत नाही, गस्त घातली जात नाही, गुन्हेगारांवर कोणतीही कारवाई केली जात नाही, तर त्याबाबत आम्ही पोलीस आयुक्त साहेबांकडे तक्रार करणार आहोत. आणि त्याच्यातूनही झालं नाही तर नाविलाजाने एक आम्हाला गृहमंत्री देवेन्द्र फडवणीस साहेबांकडे जावं लागेल, यांची तक्रार करावं लागेल. कारण आम्ही वारंवार दोन्ही पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना फोन करतो, सांगतो, परंतु त्यात कोणताही फरक होत नाही. आणि आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला फार त्याचा मोठ्या प्रमाणात नागरिकांना आणि आम्हाला पण त्रास होतो. नागरिक अतिशय त्रस्त झालेले आहेत. वारंवार इतक्या चोऱ्या होतात, गाड्या फोडल्या जातात, मर्डर होतात, पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण राहिलेलं नाही आहे. माझी गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस यांना दोघांना विनंती आहे की दोघांनीही आपल्या पोलिसांच्या मार्फत रात्रंदिवस गस्त घालावी, जे गुंड आहे, सराईत गुन्हेगार यांच्यावर कारवाई करावी, कोणत्या प्रकारची यांच्यावर हायगाई करू नये, अशी त्यांना मी दोघांना विनंती करतो. अन्यथा लोकशाही मार्गाने जन आंदोलन आम्हाला करावं लागलं असतं, परंतु आमच्या पक्षाचे गृहमंत्री आहेत, त्यामुळे आम्हाला ती अडचण येते. ही तक्रार आम्हाला त्यांच्याकडे न्यावी लागेल.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.